Hi YouTube family, welcome back to my channel. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. सो आज आम्ही चाललो सगळीजणं डोंगरावर. मावशीची पोरंसुद्धा आलेली आहेत. आणि तुम्ही मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मी मस्त मस्त नवीन नवीन ब्लॉग टाकत जाईल, त्याच्यासाठी तुम्हाला आधी सबस्क्राईब करायला लागेल. मला सपोर्ट करा आणि आपण असेच नवीन नवीन ब्लॉग बनवत जाऊ. आणि चला, सर्वात आधी रेडी होऊ, त्याच्यानंतर आपण निघू.
A few moments later.
बसता चल ना. हो, झाली झाली. चला, इथं थांबल्यान हवा भरायला गाडी.
ब्रेक टाईट करायला.
ब्रेक हवा पण मामा त्यावी भरली ना हवा.
हो.
हा, दिसत ना तो बघ ना डोंगर.
आता काय नाही वाटणार तेव्हा. आलो आलो करतो ते.
सो आता आम्ही थांबलो. तर बघा, ताई आली, त्यांची वाट बघत आम्ही थांबलेलो. आमच्या बाबांनी खाऊ घेतले बघा.
खाऊ बी नाही घेतला. तिथं ते माकड बिकड ना डोंगराला टाकायला घेतले. ती माकडा दाखव. ही बाई, हीच ती माकडान.
हा.
हीच ती माकडाने आमच्यासाठी घेतली बघ खाऊ.
माकरा वाट बघताना आमची. नुसतं ढिल्ल्यासारखं राहतात.
गाडी आमची ऑटोमॅटिक आहे. दीदी साहेब पुढे आहे. बघ, आपली इथंच बाईक होतो ठीक आहे चलो.
अरे मामा, त्यांची ऍक्टिवा पोहोचली. अरे त्यांचं वजन नाही भाई, आपलं वजन आहे का?
इथं आमची गाडी नाही चरत.
हे त्या नको टाकू ना, इज्जत माझी आता.
पुरा पुरा रेस दिले तरी गाडी नाही चरत.
आईने पका खाले पोटाने भरून. मामा आमचा लय डेंजर आहे.
चरली चरली.
हा दुकाना नको.
बघा कशी सगळे जण फोटो.
इथं आमच्या गाववाल्यांपेक्षा जास्त भैयांची गर्दी आहे, तुम्ही बघा.
आ
पण तरी भारी वाटते कारण की सगळे आपलीच आणि हिंदू आणि देवदास.
पहिले रस्ता बनलेला ना, खराब झाला आता.
हा म्हणजे रस्ता खराब आहे आता.
म्हणजे कवा आलतो माहिती?
गाडी चालवले.
फायनली आमची गाडी सरली.
लक्ष नाही देऊ शकत पार. इथं खाडी बिडी दाखवू लागेल, व्ह्यू बघ कसा आहे. खाडी आहे, सगळं आहे. इकडं आमचं घर आहे बघ, इकडं इथं हे गावात आमचं कुठंतरी घर आहे,
कुठे?
कुठंतरी दाखवून आई आली. अजून एक, अरे सगळी आले, सगळे आले गाईज, आम्ही पण आहो.
बाकी ऊन भेटेल.
मग काय करता, खालती जायचं, खालच्या मंदिरावर चल. मी पण जाम दिवस झाला गेलो नाही.
चला पटकन पटकन या. हे आपले पुरं पोस्ट.
तर एक एक घे पुढे जाऊन दे त्यांना मस्त की एक एक. ते कुठं ते दोघं कुठं नाही र?
ते बघ, जीपनी घेतली गाडी.
हा येतात ना आता, तर मागे आपले त्यांची चुकी आहे भाई. हे बघ बसले, हिला दाखव.
ही बघा कशी फोनवर बोलत. जास्तच गर्दी आहे ना मामा.
हा मग खालचे
आता आम्ही चाललो खालती, खालच्या मंदिरात आमच्या. हे बघा, हे बघा, अख्खी लोक येतात दर्शनाला.
मम्मी, ती विहीर कुठे होती ती?
असंच ब्लॉगर. चल ना.
गोगल गाय.
गुगल.
गोगल गाय बोललो, गोगल गाय.
गुगल बाय.
Goggle goggle. शी दलिद्रया, बिचारीला राहून दे. लगेच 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 फोटोशूट चालू. हे बघा, इथं बी फोटोशूट. हो हो हो, बस बस बस, कवऱ्या पोच देतस. माझं कोणीच फोटो नाही काढत. फोटो कर. ये देखा, ये भाऊस भाव खाद, भाऊस आहे, भाव खाद. हे बघ, गोगल गाय, गोगल गाय.
हिरवे कलरची कसा बोललो मी हिरवे कलरची.
कवडी मोठी, कवडी मोठी आहे बघ.
का बघली ना?
का बघली नाही ना, आजच बघली.
काय करू यांनी बघ.
माझा
बिंदास एकदम.
बाबा बनेल.
लगे.
त्रिशूल ना आता छत्री आहे. हा.
छत्रीवाला बाबा.
स्थापना छत्री.
ये तो कुछ नया है कलयुग का.
पोपटलाल बोलायला लगेच छत्रीवाला बाबा.
खुद काय के लिए इतना हिल रहा है? हे दोघं काय तुझी?
हो, बघितलं.
रताळ्याचं झाड.
हा, रताळ इथं तू कधी बघला नसेल ना रताळ्याचं झाड कसं असतं?
अरे तो कुत्र्याचं झारीचं नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
टाकवेन घेतले ना, थांब ना, हा करते ना. आपण कारू पण दाखवला असता, पण दिला ना सर, चला रेडी.
मी ज्या दिली असते कोणा
थांब, अजून खालती आहे, अजून कोण आला.
हा. रताला काही निघ नाही.
म्हणजे तो कणाचं झाड होता, कुत्र्याचा.
खालती बघ.
बेगल्या बेगल्या कॅमेरा बेगल्या बेगल्या बोटावरती.
माझी चप्पल तुटायला आली आता. कंची दाखव पॅरागॉन. हे आईची चप्पल घालून आली बाबा. <laughs> डोंगरावर येईल. नीचे उतरने के लिए दो रास्ते थे, एक आसान रास्ता, एक खराब रास्ता. हम
खेड़े मर्द, हमने चुना खराब रास्ता. पडता पडता वाचली. चप्पल काढते. हे पडशील, जा जा.
बंद कर, बंद कर, ये इथं. देवलान पोचशील बरं.
हे बघा बाबा पडलेला आमचा मामा बी वाचला पडता पडता.
तुला पण माग मी ना. ए नको, पडशील तू, चल.
त्याला करता करता तू व्हिडिओ बनवायला
बाय असती आहे, काही गरज नाही, मोबाईल ठेव घरात.
धबधबा.
बाय झूम करून ईशाचे.
चल मंदिर.
हा.
आता तू कशी येशील? पण बंद केले आता.
भोलेनाथाचं मंदिर. पाणी पाणी
हो, असं इथे सगळी जण बसले.
तेरी जात तेरी ना. मंदिर बघ, मंदिर आहे.
चिंबोरी हे बघा चिंबोरी.
आता घेतलंय का?
नाही, नको नको, मी काव घेतली ना.
ये इकडे चल.
सगळी जण बसले ना अशी निवांत. असा इथं पाणी येत.
छत्री घेतली का?
जग्गू.
छत्री कोण बाई? ती दीपा छत्री बघ. ए चला रे बाबा, तो टाइम होतो, चला.
व्हिडिओ नाही बाय, फोटो बाय.
ए तू काय
सो आता आम्ही गेलतो खालचे मंदिर, अख्खी घामाघूम झालं. गाडी आहे मधीनच मधीनच बंद पडतं. झाली झाली.
बघ गाय बाई.
चांगला व्हिडिओ मस्त. तांबडे तांबडे गाई, तांबडे तांबडे मागे मगले बिगले उतरले.
हे मगलं का?
जा पुढं.
समजतील ना.
काय करतो पुढे जायला? चला पुढं. इकडे खाली चला चला.
हा.
रस्ता चांगला ना?
अरे ये.
डायरेक्ट घरा. चल ते बाजूला जायचं खालती कुठे.
तो बा तिथला फोटो काढ एक.
कोणी पडले आजपर्यंत?
अरे ते आंबू ओमचा येणारच आहे सगळ्यांचे.
सो त्याच्यानंतर आम्ही गेलतो वरच्या मंदिरात, पण माझी मोबाईलची बॅटरी डाऊन झाली. सो मी ब्लॉग बनवला नाही आणि खूप मजा पण आली. आता पाय पण दुखतात आमचं जाम. सो तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.